नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन पदार्थ शेअर करणार आहे. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग आपण आज कोणता पदार्थ बनवणार आहोत त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊ. या ठिकाणी आपण काकडीच्या आंबोळ्या बनवणार आहोत. काकडी ही उन्हाळ्यात खायला खूप पौष्टिकही असते, तसेच उन्हाळ्यात काकडी ही आवर्जून खावे, त्यामुळे आपल्या शरीराला थंडावाही मिळतो आणि या निमित्ताने लहान मुलांच्या पोटातही काकडी जाते. तर हा पदार्थ आज आपण काकडी काकडीपासूनच बनवणार आहोत. अगदी टेस्टी होतो, बघा किती छान दिसत आहे ना, तसाच तो खायलाही एक नंबर झालेला होता आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही टेस्टी असा पदार्थ बनवू शकता. जास्त वेळही लागत नाही आणि पटकन असा हेल्दी पदार्थ तयारही होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी आंबोळी करण्यासाठी दोन काकड्या घेतलेल्या आहे. काकड्या ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण त्या किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला जर आंबोळ्या जास्त बनवायच्या असेल तर तुम्ही काकडीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. काकडी मी किसून घेत आहे. पटकन असा हा पदार्थ बनवला जातो. तसेच रोज रोजचं जर नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर कधी नव्हे तुम्ही असा वेगळा पदार्थही बनवू शकता. अगदी घाईच्या वेळेतही हा पदार्थ पटकन तयार होतो, जास्त वेळही लागत नाही. आपली काकडी ही किसून झालेली आहे. त्यानंतर आता आपण ही काकडी मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. आपल्याला काकडीचं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे, पाणीही आपल्याला फेकून द्यायचं नाहीये. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहोत. मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी चार ते पाच चमचे रवा घातलेला आहे. एक छोटी वाटी मी रवा घेतलेला होता. त्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठही घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. जर तुमचं मी मिश्रण हे जास्त असेल तर तुम्ही दोन पार्टमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल. बघा, आपलं आंबोळीचं पीठ हे तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा सोड्याचा किंवा इनोचा वापर केलेला नाही. अगदी तुम्हाला जेव्हा कधी खावेसे वाटेल तेव्हा तुम्ही ह्या आंबोळ्या बनवू शकता. रवा घातलेला आहे त्यामुळे दहा मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. चटणीसाठी या ठिकाणी कोथिंबीर, सुकं खोबरं, हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता.
आणि शेंगदाण्याऐवजी तुम्ही या ठिकाणी फुटाण्याच्या डाळ्या वापरल्या तरीही चालेल. चटणी खायला टेस्टीच होते. यामध्ये तुम्ही हवं तर दही आणि साखरही घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. पाणी घालून बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. अगदी पटकन आपली चटणी ही तयार होते. आता आपण चटणीला तडका देऊन घेऊ. त्यासाठी मी एक च एक चमचा तेल गरम केलेला आहे आणि यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी करून घेत आहे. मस्त अशी कडक फोडणी आपल्याला करून घ्यायची आहे आणि ती चटणीवर ओतून घ्यायची आहे. बघा, जास्त वेळही आपल्याला लागला नाही. अगदी पाच मिनिटात आपली चटणी ही तयार होते. मस्त अशी चटणी ही चवीला होते. आता आपण आंबोळी करण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी तव्यावर तेल घालून घेत आहे. तवा गरम झाल्यावरच आपल्याला ह्या आंबोळ्या तव्यावर घालून घ्यायच्या आहेत. आंबोळी ही तुम्हाला किती जाड किंवा बारीक करायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये मिश्रण घाला. तुम्ही जर हे थोडं जाड केलं तर तुम्ही याला लोणी डोसाही म्हणू शकता. लोणी डोसा हा अगदी असाच केला जातो, फक्त तो थोडासा जाड असतो, त्यामुळे त्याला स्पंजीपणा हा जास्त येतो आणि आंबोळी ही थोडीशी पातळ असते. मस्त असं झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आंबोळी केली तर तुमची आंबोळी ही तव्याला चिटकणार नाही आणि अगदी अलगदपणे आपली आंबोळी ही तव्यावरून निघून येते. म्हणून तुम्ही जेव्हा कधी आंबोळी कराल त्यावेळी तुम्ही झाकण नक्की ठेवा. झाकण ठेवल्याने आपली वरतूनही आंबोळी शिजल्या जाते आणि आपल्याला जास्त टाइमही लागत नाही. बघा किती पटकन अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. ही आंबोळी खायलाही एक नंबर लागते हां. अशाच प्रकारे आपण दुसरी आंबोळी करून घेऊ. बघा अगदी पटकन अशी तयार होते. यावर आता आपण झाकण ठेवून देऊ, जेणेकरून ती वरणही शिजल्या जाते आणि तव्याला चिटकत नाही आणि पटकन अशी तव्यावरून निघून येते. वरनं थोडं तेल घालून घेऊ आणि दुसऱ्या साईडने आपण भाजून घेऊ. ह्या मिश्रणाचे तुम्ही डोसेही करू शकता. डोसेही याचे खूप छान होता.
बघा, दुसऱ्या साईडने मी भाजून घेतलेली आहे आणि आपली दुसरी आंबोळी तयार झालेली आहे. अगदी पटकन अशा ह्या आंबोळ्या तयार होता, खायलाही टेस्टी लागतात. तसेच रोज रोजचा ब्रेकफास्ट खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही ही आंबोळी नक्की ट्राय करा. बघा, घरातही सर्वांना आवडतील आणि ही आंबोळी पौष्टिकही आहे. उन्हाळ्याच्या दिवसात काकडी ही अवश्य खावा. तर लहान मुलं खायला कंटाळा करता, तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना काकडी खाऊ घालू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आंबोळीची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.